नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरातील अनेक विद्यार्थ्यांनी जेईई मेन्सची एक्झाम दिलेली होती. पहिलं सेशन जानेवारीमध्ये झालं, दुसरं एप्रिलमध्ये झालं आणि दोन्ही सेशनचा जो आहे तो रिझल्ट पब्लिश झाल्यानंतर साधारण 2,75,000च्या आसपास विद्यार्थी हे ॲडव्हान्ससाठी क्वालिफाय झालेले होते. आता या ॲडव्हान्स परीक्षेची जी अर्ज प्रक्रिया होती ही ऑलरेडी 2 मेला संपलेली होती आणि यानंतर आता उत्सुकता होती की ॲडमिट कार्ड कधी उपलब्ध होतील, ही एक्झाम कधी कंडक्ट होईल, या एक्झामचा रिझल्ट कधी पब्लिश होईल. तर त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. इंजिनिअरिंगमध्ये ज्या परीक्षेचं अतिशय महत्त्व आहे ती म्हणजे JEE Advanced exam, जे की दोन पेपर त्याचे कंडक्ट केले जातात. ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा कंडक्ट केली जाते, पेपर 1 आणि पेपर 2 या माध्यमातून. ऑनलाईन पद्धतीने ही जी परीक्षा होणार आहे ती येत्या 18 तारखेला ही परीक्षा जी आहे तर NTAकडनं कंडक्ट केली जाणार आहे. या परीक्षेत जे मुलं चांगलं परफॉर्म करतील त्या मुलांचं सिलेक्शन हे IITच्या प्रवेश प्रक्रियेसाठी होतं. साधारण भारतामध्ये आता 23 IITs आहेत, 18,000 प्लस याच्या सीट्स असतात. तर हे जे ॲडव्हान्समध्ये चांगलं परफॉर्म करणारे मुलं आहेत तर यांच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जे आता हॉल तिकीटच्या संदर्भानं आहे. आता JEE mains, JEE NTAची जी ऑफिशियल पोर्टल आहे ॲडव्हान्स, JEE Advance, या ऑफिशियल पोर्टलवर जर आपण गेलो तर त्या ठिकाणी दोन लिंक, वेगवेगळ्या दोन लिंक जे तर ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्याच्या संदर्भानं उपलब्ध झालेले आहेत. आज 12 मे आहे आणि आज साधारण सकाळी 10 वाजेपासून हे ॲडमिट कार्डची लिंक जी आहे आपल्याला ऑफिशियल पोर्टलवर ॲक्टिव्ह झालेली पाहायला मिळते. आपण संबंधित पोर्टलवर लॉग इन करून आपला registration number, date of birth put up करून आणि registered mobile number put up करून आपल्याला आपलं ॲडमिट कार्ड जे आहे ते त्या ठिकाणी जे तर डाउनलोड करायला मिळेल किंवा आपल्याला ते लिंक ते जे आहे ते तुम्हाला तुमच्या मेल IDवर पण सेंड करून घेता येईल ईमेल ॲड्रेसवर. आता दुसरा महत्त्वाचा भाग जो आहे तो पेपरच्या संदर्भानं आहे. एकदा आपण ॲडमिट कार्ड उपलब्ध करून घेतलं तर पेपरची जी वेळ असणार आहे 18 मेला ही पेपर होतोय, संडेला येणाऱ्या. पहिला पेपर असणार आहे 9 ते 12च्या दरम्यान आणि दुसरा पेपर असणार आहे 2:30 ते 5:30च्या दरम्यान. सो जे जे मुलं जेईई ॲडव्हान्सचा ज्यांनी ॲप्लिकेशन प्रोसेस केलेली आहे, फॉर्म भरलेला आहे, रीतसर फीज भरून अर्ज पूर्ण केलेला होता, अशा मुलांनी आपले ॲडमिट कार्ड तात्काळ डाउनलोड करावे, कारण जेईई ॲडव्हान्सचे सेंटर सगळ्या ठिकाणी नसतात.
फार ठराविक ठिकाणी ही परीक्षा जी आहे तर मुलांना देता येते. आणि ज्या ज्या मुलांनी JEE Advancedसाठी ॲप्लिकेशन्स केलेलं आहे, त्यांना जे ऍडमिट कार्ड डाउनलोड करायचं आहे, ते ऍडमिट कार्ड डाउनलोड करण्यासंदर्भानं त्याची जी लिंक आहे, ऑफिशियल लिंक, ती सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्यावर सुद्धा तुम्हाला क्लिक करून तुमचं ऍडमिट कार्ड जे आहे ते तुम्हाला डाउनलोड करता येईल. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. JEE Advancedसाठी ॲप्लिकेशन केलेलं होतं तर त्याचे ऍडमिट कार्ड उपलब्ध झालेले आहेत. 18 मेला ही परीक्षा होणार आहे. JEE Advancedसाठी अर्ज केलेल्या आणि या परीक्षेत सामोरं जाणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना Aspire Educare Instituteच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.